नमस्कार, kanchan kitchen recipe मध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज काय बनवायचं, थंडी फार पडलेली आहे, सकाळची वेळ आहे आणि काय बनवायचं चालू आहे. मग आता माझ्याकडे चार दिवस ऑर्डरी भरपूर होत्या, त्यामुळे मला व्हिडिओ टाकता आला नाही आहे. पण आज काय झालंय, माझ्याकडं ह्या भाकरी आहेत म्हणजे काल रात्रीच्या, हे पहा. मग आता हे शिळ्या भाकरी, मग आता हे कसं आहे, याला तर एक तर उकड वांग किंवा एखाद्या डाळीची उसळ असेल तर ह्या भाकरी लगेच संपतात, कारलं वगैरे असेल तर. मग आता म्हटलं त्यापेक्षा आपण झटपट म्हटलं तर एक मला नाश्ताच करायचा होता. मग आता पोहे उपीट केलं तर कोण खातंय कोण नाही, पण शिळ्या भाकरीचा चिवडा केला की आमच्यामध्ये फार आवडतो. मग आता मी काय करते, ह्या शिळ्या भाकरीचा चिवडा करणार आहे. मग त्यासाठी काय करायचं, भाकरी असे बारीक करून घ्यायचे, सगळे असे तोडून घ्यायचे, अशी तोडून घ्यायची. हे पहा, असे बारीक असे तुकडे करून घेतलेले आहेत. आता हे काय करायचं आपल्याला, मिक्सरवर बारीक करून घ्यायचे आहेत, जास्त बारीक करायचं नाही आहे, असं थोडंसं गबर गबर मी दाखवते तुम्हाला, बारीक करून घेऊया. पाणी वगैरे काय घालायचं नाही आहे. हे पहा, अशा पद्धतीनं हे असं बारीक, जास्त बारीक नाही आहे, कारण कसं होतं मग आपण ज्या वेळेला चिवडा करतो त्यावेळेला एकदम असं गीच होतं. आता काय करायचं आहे, हे थोडंसं फडफडीत झालेलं आहे ना, मग काय करायचं आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. एक अर्ध फुल पात्र होईल एवढं मी पाणी घातलेलं आहे. तीन भाकरी होत्या माझ्याकडे, भाकरी मोठ्या होत्या खरं. आता काय करायचं, एक पाच मिनिटं ह्याला असंच ठेवायचं, कारण याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे, ती भाकरी असते ना, थोडंसं म्हणजे काठ वगैरे थोडेसे जरी वाळले असले तर ते लगेच भिजतात. एक पाच मिनिटं असंच ठेवायचं, तोपर्यंत आपण कांदा वगैरे चिरून घेऊया. हे बघा, या ठिकाणी मी थोडे कच्चे शेंगदाणे आहेत ते मी तेलामध्ये भाजणार आहे. परत कांदे एक दोन घेतलेत, परत कढीपत्ता, टोमॅटो घेतलेला आहे आणि मिरची. आता या ठिकाणी तुम्ही तिखट वापरलं तरी चालतं, म्हणजे रेग्युलर आपली चटणी जी असते ना ती वापरली तर चालते, किंवा मिरची पूड वापरली तर चालते. मी या ठिकाणी मिरची वापरते. आता काय करूया आपण, फोडणी देऊया. हे पहा, हे आता मी या ठिकाणी पाणी घातलं होतं, मला आणखीन थोडं लागलं, म्हणजे एक फुलपात्र मी पाणी याच्यामध्ये घातलेलं आहे. बघा, अगदी एकदम सडसडीत असं झालेलं आहे. आता खूप छान याचा चिवडा तयार होतो आणि भाकरी पण आपल्या रांके लागतात. तर चला मग आपण फोडणी टाकूया. हे पहा, आता कढई ठेवलेली आहे. आता कढई म्हणजे धुतलेली आहे मी, त्यामुळं पाणी झाल्यानंतर तेल घालायचं याच्यामध्ये. हे पहा, आता याच्यामध्ये तेल घालूया. तेल थोडं जास्त लागतं.
जे जसं पोह्याला लागतं ना तशा पद्धतीनेच ह्याला पण तेल लागतं, फक्त उपीटला तेल कमी लागतं. आता तेल गरम झाल्यानंतरच आपण याच्यामध्ये जिरे मोहरी टाकायचं आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये घालूया मोहरी, जिरे आणि काय करायचं बघा, प्रथम शेंगदाणे घालायचे, कारण शेंगदाणे मी भाजून घेतलेले नाही आहे. ते तेलात तुम्ही भाजले असेल तर ते नंतर कांदा वगैरे भाजल्यानंतरच त्याच्यामध्ये टाकायचं, नाहीतर मऊ पडतात. आता हे तेलामध्ये तळल्यामुळे हे मऊ पडत नाहीये. शेंगदाणे चांगली भाजायचे. तेलामध्ये शेंगदाणे भाजले की एकदम खुसखुशीत लागते. आता याच्यामध्ये तुम्ही बटाटा वगैरे, गाजर किंवा वाटाणा सुद्धा घालू शकता. शेंगदाणा भाजलेला आहे. आता काय करायचं, याच्यामध्ये प्रथम कांदा आणि कढीपत्ता घालायचा, मिरची घालायची. तुम्ही या ठिकाणी चटणी वापरू शकता, मिरची पूड वापरू शकता. आता कांदा चांगला भाजायचा. कांदा एक पन्नास टक्के भाजलेला आहे. आता याच्यामध्ये टोमॅटो घालायचा. आता आणखीन एक पाच मिनिटं चांगलं हलवायचं. हे पहा, कांदा आणि टोमॅटो भाजलेला आहे. जास्त पण कांदा आपणाला लाल करायचा नाही आहे. हे पहा, अशा पद्धतीनं भाजलेला आहे. आता याच्यामध्ये काय करायचं, हळद पूड घालायची आणि याच्यामध्ये ही भाकरीचं आपण जी बारीक केलेली जी आहे ना ते घालायची. जास्त फडफडतो वाटत असेल तर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. हलवल्यानंतर तेलाचं प्रमाण अगदी व्यवस्थित ठेवलं ना की चिवडा खूप छान होतो, अप्रतिम लागतो.
आता याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि थोडीशी साखर घालायची, म्हणजे टेस्ट छान येते. त्याच्यामध्ये तुम्ही लिंबू वगैरे पिळणार असाल तरी सुद्धा छान लागतं. आता याच्यामध्ये काय करूया, एक बघा साखर आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं. मीठ नंतर चेक करून घालू शकता. मला पाणी वगैरे काही घालावं लागत नाही. तुम्हाला जर असं सडसडीत वाटत असेल तर पाण्याचा शितोडा मारून झाकून ठेवलं ना की खूप छान होतं. जास्त गीच नाही आहे, काही नाही आहे बघा, असं एकदम सडसडीत झालेलं आहे. आता काय करायचं, एक दोन मिनिटं आपण काय करायचं, साखर मीठ वगैरे घातलेलं आहे ते विरघळलं पाहिजे. परत कांदा, कढीपत्ता, मिरची याची टेस्टच पूर्ण याच्यामध्ये पसरली पाहिजे. मग काय करायचं, आपण एक दोन मिनिटं ह्याला असं झाकून ठेवायचं. एक दोन मिनिटं ठेवूया आणि गॅस बारीक करायचा. एक दोन तीन मिनिटं झालेले आहेत, बघूया. वाफ धरलेली आहे चांगली. प्रथम ज्या वेळेला तुम्ही घालून हलवता त्यावेळेला गॅस मोठाच ठेवायचा आणि नंतर बारीक करून एक दोन मिनिटं ठेवायचं. हे बघा, तुमच्याकडे वेळ असेल तर गॅस बंद केल्यानंतर सुद्धा एक दोन तीन मिनिटं जर ठेवला तर ते आणखीन उफ मारतं आणि टेस्ट खूप छान येते. हे बघा, आता याच्यामध्ये काय करूया, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. त्या या ठिकाणी तुम्ही बारीक चिरलेली मेथी वगैरे सुद्धा घातली तरी सुद्धा छान लागतं. हा झाला आपल्या शिळ्या भाकरीचा चिवडा. आता मला याच्यावर ना कुठली भाजी वगैरे करावी लागणार आहे ना उसळ वगैरे. नाश्ता पण झाला आणि भाकरी पण माझ्या रांकेला लागल्या. आता मी गॅस बंद करते. एक दोन मिनिटं मी असंच ठेवते, बंद केलेलं आहे म्हणजे अजून नाश्त्याला आलेलं नाहीये तोपर्यंत मी असंच ठेवते दोन मिनिटं, म्हणजे आणखीन छान होतं. चला, मुलगा माझा नाश्त्याला आलेला आहे, आता देऊया एक. आता हे अशा पद्धतीनं आता काय करायचं, याच्यावर हे या ठिकाणी चिवडा घेतलेला आहे, दही घेतलेला आहे आणि दही याच्यामध्ये मिसळून खाल्लं की अप्रतिम लागतं. बघा करून एकदा. आणि याच्यामध्ये तुम्ही हिंग वगैरे गरम मसाला वगैरे वापरलं, तुम्हाला आवडत मसाले आवडत असतील एकदम स्पायसी तर तुम्ही घालू शकता. फक्त चटणीचा वापर जर केला तर मसाल्याचं प्रमाण कमी ठेवा, कारण चटणीमध्ये ऑलरेडी सगळा मसाला तयार असतो. आता आपलं झालेलं आहे. तर चला मग, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.